बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात कोकण वगळता उर्वरित राज्यातील काही भागात शुक्रवारी आणि शनिवारी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरम्यान राज्यातील किमान व कमाल तापमानात 3 ते 5 अंशांनी वाढ झाली आहे. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. त्या भागात पश्चिमी चक्रवाताचा जोर कायम आहे. मात्र महाराष्ट्रात तापमानवाढीस सुरुवात झालेली आहे. 2 दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने तामिळनाडू किनारपट्टी ते मराठवाडा विदर्भावर हा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात शुक्रवारी व शनिवारी हलक्या पावसाचा अंदाज आहे. यातही विदर्भात पावसाचा जास्त जोर राहण्याचा अंदाज आहे. तेथे 9 ते 14 अशा 5 दिवस पावसाची शक्यता आहे असा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र 10 व 11 फेब्रुवारी, मराठवाडा 10 व 11 फेब्रुवारी, विदर्भ 10 व ते 14 फेब्रुवारी.